छोट्या पुढारीला तिकडे खरंच डोक्याचा भाग नाहीये. ज्या पद्धतीने तो गेम खेळायचा प्रयत्न करतोय, ज्या पद्धतीने तो इंडिव्हिज्युअल खेळायचा प्रयत्न करतोय, पण शेवटी आपल्याला असं दिसतं की जे अरबाज आणि जी निकी डिसिजन घेईल त्याच प्रकारच्या गोष्टी तो तिकडे करायचा प्रयत्न करतोय. कारण की आजचा जो कॅप्टन्सी टास्क झाला, म्हणजे कॅप्टन्सीची दावेदारी ठेवायची होती, जे आपल्याला बस स्टॉपवर थांबायचं होतं, बसची सीट पकडायची होती, हा ज्या टास्कमध्ये आहे ना तिकडे या जो आपला घनश्याम आहे, जो छोटा पुढारी आहे, त्यांनी पूर्णपणे तिकडे माती खाल्लेली आहे. दुसरा शब्द देखील वापरू शकतो, पण जाऊ द्या, सध्या तो सोडून द्या. कारण की ज्या पद्धतीने त्याला तो आपला डीपी भाऊ समजवायला गेला की भावा हे बघ, मला या वर्षी या आठवड्यामध्ये मला खूप जास्त गरज आहे या कॅप्टन्सीची, यावेळेस जर मला नाही मिळाली तर खूप पंचायत होईल, मला त्याचा पुढचा आठवडा देखील मिळेल असं तसं. तेव्हा हा काय बोलला आपला छोटा पुढारी की हो हो, तुम्ही ज्या दुःखातून जात आहात त्याच दुःखात मी देखील आहे, मी तुम्हाला त्या दुःखामध्ये बघू शकत नाही. पुन्हा डीपी भाऊ त्याला विचारतात, बाबा तुझं काय म्हणणं आहे, तुम्हाला वाचवशील का? तो बोला 2 किंवा 3 लोक देखील चेंज करायचा वेळ आली तरी देखील मी तुम्हाला सेव्ह करेल तिकडे किंवा तुम्हाला वाचवायचा प्रयत्न करेल असं बोलला. आणि पुन्हा त्यांनी शेवटी वापस एक वाक्य वापरलं की मी तुमचा तेव्हा पण विचार करेल, कारण की तुम्ही ज्या दुःखात आहात त्या दुःखात मला तुम्हाला टाकायचं नाहीये, कारण की मी देखील त्या दुःखामध्ये आहे. असे ते तिकडे गोष्ट करायचा प्रयत्न केला. पण ज्या टायमाला शेवटी निर्णय घ्यायची वेळ आली तेव्हा अरबाजने आणि त्यांनी जे काही सांगितलेलं होतं तेच तिकडे त्यांनी माती खाल्ली. कारण की काहीही करून हा जो घनश्याम दरोडे आहे हा पुढारी होण्याच्या तर लायकीचा नाहीच आहे पहिली गोष्ट. कारण की ते दिसतंय तिकडे तो फक्त माईक समोर काय असेल तिकडे आपले एखाद दुसरं एक रूममध्ये 4-5 लोक असतील तिथंच तो बोलू शकतो. तो असा खेळात कुठल्या किंवा अशा नॉर्मल जीवनामध्ये तो काही स्मार्ट प्लेअर नाही आहे ना स्मार्ट माणूस आहे, हे आता स्पष्ट झालेलं आहे. त्याला देखील गोष्टी स्पष्टपणे बोलता येत नाहीत. जेव्हा काही सांगायची वेळ येते तेव्हा पूर्णपणे बिथरून जातो, म्हणजे त्याच्या डोक्याचे जे सर्किट आहेत ते सर्किट पूर्ण उडून जातात, त्याला काही तिथे करता येत नाही. अशा प्रकारच्या गोष्टी तिकडे घरामध्ये घडतायत आणि ते दिसतंय. छोटा पुढारी या आठवड्यात घराच्या बाहेर देखील जाणार आहे, हेतून माझं तर 100% मत आहे. आणि आजच्या टास्कमध्ये जी घाण केली त्यांनी त्याच्यावरून आता कन्फर्म झालं की हा भाऊ आपला घराच्या बाहेर जाणार आहे म्हणजे आहे. मित्रांनो, तुमचं काय मत आहे, घनश्यामने आज पूर्णपणे घाण केली की नाही केली नक्की कमेंट करून सांगा, कारण की तुमचं मत हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.